आज आपण झटपट असं सोप्या पद्धतीने शेवग्याचं हिरव्या मिरचीतलं सार बघूया. ह्याच्यासाठी एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे. ह्याच्यासाठी आपल्याला खूप कमीत कमी साहित्य लागतं. हे आपण पहिलं बघूया वाटण. ह्या शेवग्यासाठी आपण जे वाटण करणार आहोत, ओलं खोबरं थोडंसं, धने, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. ह्याच्यामध्ये आपण काही यूज करणार नाही आहोत, कांदा लसूण वगैरे. शेवग्याच्या शेंगा, कढीपत्ता, मिरची, थोडंसं गूळ आणि फोडणीला मोहरी. तर सुरू करूया आपण शेवग्याची हेल्दी अशी रेसिपी. इथे आपण एका छोट्याशा पातेल्यामध्ये तेल एक चमचाभर छोटा एक चमचा तेल टाकलं आहे. ते छान गरम होऊ द्यायचं आहे. इथे आपलं तेल गरम झालं आहे. आता ह्यामध्ये आपण मोहरी टाकू. मोहरी तडतडली की ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता आणि 2 कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. कढीपत्ता हिरव्या मिरच्या टाकल्यानंतर ह्या तेलामध्ये जर आपण शेवग्याच्या शेंगा टाकून शेवग्याच्या ते शेंगा आपण थोड्याशा अशा तेलामध्ये परतून घेऊन आता ह्याच्यामध्ये आपण वाटीभर पाणी ओतूया आणि ह्या शेवग्याच्या शेंगा थोडंसं मीठ टाकून शिजवून घेऊया. आता आपल्या शेवग्याच्या शेंगा मस्त अशा शिजल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया आपण करून घेतलेलं हिरवं वाटण. हे मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये आपण तुम्हाला आवडत असेल तर कोकम किंवा चिंच टाका आणि गूळ थोडासा. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी ओतून आपण ह्याला उकळी यायला ठेवायचं आहे थोडा वेळ. आता आपलं हे शेवग्याचं हिरव्या वाटणातलं शेवग्याचा सार तयार झालं आहे. हे शेवग्याचं सार आहे ते गरम गरम भाताबरोबर खूपच छान लागतं. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा, नक्की आवडेल.